सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सिडकोतील प्रशांत नगर, पाथर्डी फाटा, वासन नगर, दामोदर नगर, गामणेमळा यासह संपूर्ण प्रभाग क्रमांक 31 मध्ये गेल्या अनेक महिन्यांपासून भीषण पाणी टंचाई जाणवते. या प्रश्नासह प्रभागातील विविध नागरी समस्या भेडसावत असल्यानं नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. याबाबत अनेकदा महापालिकेच्या अधिकाऱ्यांना सांगून देखील अधिकारी मात्र दुर्लक्ष करत असल्यानं काल शुक्रवारी 4 एप्रिल रोजी सायंकाळी भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली महापालिकेच्या सिडको विभागीय कार्यालयावर महिलांनी डोक्यावर रिकामा हंडा घेत आक्रोश मोर्चा काढला. यावेळी आंदोलनकर्त्यांनी महापालिकेच्या प्रवेशद्वाराबाहेरच ठिय्या आंदोलन करत घोषणाबाजी केली.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
महापालिकेचे अधिकारी, महापालिकेचे अधिकारी, पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं.
हक्काचं. महापालिकेचे अधिकारी, छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की.
सुमारे 1.5 तासाहून अधिक वेळ सुरू असलेले आंदोलन विभागीय अधिकाऱ्यांनी महिनाभरात पाणी प्रश्न सोडवण्याबरोबरच इतर प्रश्न मार्गी लावण्यात येतील असं आश्वासन दिल्यानंतर मागे घेण्यात आलं. इंदिरानगर परिसरातील प्रभाग क्रमांक 31 मध्ये पाणी प्रश्नासह रस्ते, वीज, ड्रेनेज अशा मूलभूत गोष्टी देखील नसल्यानं भाजपचे बाळकृष्ण शिरसाट आणि राम बडगुजर यांच्यासह माजी नगरसेवक पुष्पा आव्हाड, भगवान दोंदे यांच्या नेतृत्वाखाली सिडको विभागीय कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर आक्रोश मोर्चा काढत ठिय्या आंदोलन करण्यात आलं. अनेक परिसरातील सोसायट्यांमध्ये दररोज 2 ते 3 टँकर पाणी स्वखर्चानं विकत आणून प्यावं लागत आहे. त्यामुळे नागरिकांना आर्थिक भुर्दंड सोसावा लागतोय. परिसरातील नागरिकांना देखील पिण्यापुरते पाणी मिळत नसल्यानं महिला वर्गात मनपाच्या या कारभाराबाबत तीव्र संताप व्यक्त करण्यात आलेला आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.